अहो,
हं.
चहा घ्यायला येताय ना खाली?
हां, तू वर ये, मला जरा बोलायचंय तुझ्याशी.
हं, चहा. अ, काही बोलायचं होतं?
काही विशेष नाही,
मग
काही नाही.
अ, मी काय म्हणते, भार्गवरामाला जाऊन येऊयात. इथवर आलोच आहो तर
तू जाऊन ये ना.
गावच्या देवळात तरी जाऊया.
तू ये ना जाऊन, तुझ्या म्हणण्यासाठी इथवर आलोय ना आता.
प्रत्येक गोष्टीचा कसा कंटाळा हो तुम्हाला?
नाहीतर काय, तिकडे मुंबईला सकाळी उठल्या उठल्या ऑफिसला जाण्यासाठी आठ पस्तीसची लोकल पकडा, तिथे स्टेशनच्या बाहेर आलं की बसची रांग, रांगेत उभं राहा, दिवसभर ऑफिसमधली गडबड, परत येताना पाच पस्तीसची लोकल चुकणार तर नाही ना. तुझ्या गवारीच्या शेंगा बटाट्याची भाजी घ्या.
बरं बरं,
घरी आलो की तो मुलांचा अभ्यास, ट्युशन, तुझी सास बहू, टीव्ही.
अहो ठीक आहे, मी जाईन एकटीच. देवावर कशाला राग काढायचा?
मी वाडा विकायचं ठरवलंय, तेच तुला सांगायचं होतं.
अहो
आता नको पनवती लावूस, नुसत्या लाकडाचे कोटभर रुपये येतील. अंधेरीत two B H K flat घेता येईल. त्या दहा बाय दहाच्या खोलीतल्या खुळचट आयुष्याचा कंटाळा आलाय मला. मी उत्तमकडे जाऊन येतोय.
परत नको जायला. हं? <laughs> हा.
वीरू, गणपती बाप्पाला सांग दादाला चांगली बुद्धी द्यायला. हं, प्रसाद. चल.
वीरू, आमचा गाव हरवला. गाव हरवणं ही केवढी भयानक गोष्ट आहे माहितीये? आमचे आजोबा मुंबईत आले, त्यानंतरही काही वर्ष गावाशी संबंध होताही, पण पुढे बाबा मुंबईतच जन्मले, तिथेच वाढले, तिथेच सारा भावबंध. आता गावी आपलं असं कोणी उरलंच नाही. पण मी गेले होते एकदा गावी. ना घर, ना जमीन, ना कोणी ओळखीचं. इतकं उपरं वाटलं. मूळ नसलेलं प्लास्टिकचं रोप असावं ना, तसं वाटलं स्वतःबद्दल. वीरू, आपलं जे म्हणून काही आहे ते आपण टिकवायला हवं. जे जे म्हणून चांगलं आहे ते जपायला हवं. अरे आपण लहानपणीच्या बालभारतीच्या पुस्तकातल्या कवितांनाही का जपतो? राहतातच ते आपल्यासोबत. तुझ्या दादांना अडवायला हवं, नाही विकू द्यायचा वाडा.
कोण अडवणार दादाला?
कोण म्हणजे? आपल्यालाच करायला हवं ते.
तुला काय वाटतं, ऐकेल तो?
का नाही? वीरू, तुला मी काय म्हणते हे कळतंय का? अरे वाडा विकणं म्हणजे आपलं सर्वस्व, आपलं लहानपण विकण्यासारखं आहे. हे बघ, वेळ आली तर उभा राहा. अर्धा हिस्सा तुझा आहे, नाही विकत म्हणा वाडा. आणि झाली तर होऊ दे भाऊबंदकी.
हे बघ वहिनी,
शकूचं काय झालं?
वसंता, आपण तुम्हाला माहिती आहे, आपण उत्तम म्हणजे सगळं सात बारा वगैरे सगळं रेडी.
हाँ
वसंता, आणि झेरॉक्स वगैरे सगळं करून ठेवलं, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला.
हाँ हाँ हाँ,
वसंत येतो येतोय. वसंता, व, व, हा, वसंता.
नमस्कार.
नमस्कार.
अहो नमस्कार, तुमचाच होणार आहे. या आत या, आत या. तुला बोललो होतो ना ते. हा, या या आत या, आत या. वाजवून बघा काय मस्त भक्कम आहे. या या आत या, आत या. आणि आतमध्ये तर या, आतमध्ये दाखवतो. मस्त जागा आहे, एकदम मोठी जागा आहे. अरे नक्षीकाम देखो, अरे कधी बघायला मिळणार का आपल्याला? साहेब देतात आपल्याला, एकदम मजबूत आहे, मजबूत. हा, हा. अस्सल सागवान. और ये देखा, सब एंटीक है इधर, सब पुराना है. गांधी जी आए थे ना, तो इसमें नहीं, इसमें नहीं, हाँ ये देखो, इसमें पानी पिया था. अरे हांडे पे नक्शी देखो, नक्शी. हाँ आपको दिखाता हूँ मैं. ये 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 पत्थर देखा, ये पत्थर, ये ये पत्थर एकदम मजबूत. ये देखो एकदम. हाँ आप संभल गया, संभल गया. ये देखो पूरा सागवान. ये भिंती देख रहे हो ना, ये भिंती के अंदर ना पूरा लकड़ी का खांचा है, पूरा लकड़ी का खांचा है.
हाँ,
और तीन सौ साल पुराना कंस्ट्रक्शन है. और बीच में कदर गुप्तधन मिला तो अपना ही है. इसलिए बोल रहा है ये तीन सौ साल पुराना कंस्ट्रक्शन है. और ये लकड़ी का खांचा आप खोदो, आपको खोदने गुप्तधन मिला, आप मेरे को ही दुआ दोगे. अरे उत्तम तूने क्या दिखाई चीज. हाँ एकदम.
लेकिन ये वादे का पक्का है ना?
अरे एकदम.
नहीं बाद में जबान से फिरेगा तो नहीं?
अरे असल मराठी गाड़ी है एकदम पक्का.
हाँ,
अरे हम लोग ने पूरा मराठी साम्राज्य बेच के खाया, एक वाड़ा क्या चीज है. चलो हंसो मत, और एक देखा तो आओ आ जाओ. हाँ संभाल के आना, नहीं तो जाओगे अंदर. तीन सौ साल का पुराना है ना कंस्ट्रक्शन. आ सामानावरती लागेल. आणि इथून आपण डायरेक्ट बाहेर. सांभाळून सांभाळून या, सांभाळून.
फिर कभी करने का बैठक?
दिवाली के बाद करेंगे.
हाँ ठीक है,
हाँ हाँ चल वसंता.
ये तो.
हाँ, कैसा लगा वाड़ा? मस्त है ना? फिर दरवाजा तो आपको बोला ना. हाँ, चल ये तो बाय बाय. और आप बोलना बाकी सब. हाँ.
भिजवलंच की रे मला सगळं.
काय ग कमळी आई, तू आणि बाबा यायचा का इकडे पोहायला?
चल. अरे ती कोण रे?
मैत्रीण आहे माझी.
कुणाची?
अगं त्याची पण मैत्रीणच आहे.
अन नाही ते दिसतंय, पण जरा जास्त दिसलं म्हणून म्हटलं.
तसं नव्हे, ते एकत्र राहतात.
अच्छा, म्हणजे तुझं बाप न मी राहायचं तसं?
तसं नाही ग,
मग कसं?
ते लिव्ह इन रिलेशनशिप आहे त्यांचं.
काय काय म्हणलं?
Live in live in.
लुईन? मग आमचं काय होतं?
तसं नव्हे ग,
मग कसं?
लिव्ह इन लिव्ह इन म्हणजे म्हणजे एकमेकांना समजून उमजून सामंजस्याने ऍडजस्टमेंट करून एकत्र राहतात.
मग तुझं बाप न मी काय जबरदस्तीनं राहायचो रे?
तसं नव्हे का?
मग कसं? अच्छा अच्छा, म्हणजे आम्ही असं राहिलो म्हणजे आम्ही ठेवलेल्या, आणि या शहरातली मुली तर तुमचं काय ते लवीन हं?
तसं नाही ग.
मग कसं रे, सांग ना.
हे बघ,
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे आम्ही इतकी वर्ष विश्वासानं राहिलो आणि या शहरातल्या मुली कधी वेगळं व्हायला मोकळ्या नाही.
तसं नाही ग.
कसं रे, सांग ना राजा मला.
तुला काय सांगणार मी आता?
अरे समजाव मला, मी समजेन.
नाही नाही, जाऊ दे तुम्हाला, जाऊ दे आता.
अरे तू चिडू नको, मी तुझ्यासाठी बाजरीची भाकरी बनवीन, वांग्याचं भरीत
बाजरीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा.
सगळं बनवीन मी. पण त्यानंतर तू मानशील का नाही की तुझा बाप ना मी असंच लवीन?
लवी लवी.
होय हो, तो तुझा बाप ना मी लवीन त्या काळी.